अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सर्वपित्री अमावस्येबद्दल एक छोटीशी माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ जास्ती मोठा करणार नाही, ज्याच्याने तुम्हाला सुद्धा व्हिडिओ बघण्यासाठी म्हणजे तुमचा वेळ जाणार नाही आणि तुम्हाला पटापट मी एक गोष्ट सांगणार आहे. ज्यांना कोणाला पितृसेवा ह्या 15 दिवसात ह्या पंधरवाड्यात जमली नसेल, आता बघा तुमच्या गावाकडे पितृ होतात, तिथे सगळं पितृतर्पण, पितृविधी, जे काही जेवण वगैरे केलं जातं, तुम्हाला जाणं जमलं नसेल किंवा तुम्ही गेला जरी असाल पण तुम्ही शहरात कुठेतरी राहत असाल तर तरीसुद्धा तुमच्या घरात देवघर आहे, तुम्ही देवपूजा करता, तुम्ही सगळं करता, तर मग त्याचबरोबर तुम्ही पितरांचं स्मरण का नाही करायचं, तर तुम्ही सुद्धा करू शकता, पण त्याच्यासाठी तुम्हाला वेगळी विधी करायची काही गरज नाही. तुम्हाला ज्या तिथीला तुमची पितृ असतात त्या दिवशी समजा तुम्ही गावी गेला असाल, तुमच्याकडनं ती गोष्ट झाली असेल तरीसुद्धा सर्वपित्री अमावस्येला तुम्हाला ते करायचं आहे. झाली नसेल, घरात कोणी करणारं नसेल किंवा चुकून ह्या वेळेस तुमचं पितृ करणं राहिलं असेल, ज्या काही सेवा असतात त्या राहिल्या असतील तर चूक भूल माफ व्हावी म्हणून सर्वपित्री अमावस्याला घरात जे काही अन्न शिजणार आहे त्याचा नैवेद्य आपल्याला आपल्या पितरांना दाखवायचा आहे. आणि त्याचबरोबर एक खूप छोटीशी सेवा करायची आहे. सेवा म्हणजे काय करायचं आहे ते मी तुम्हाला नक्कीच सांगेल, पण त्याचबरोबर आवर्जून ही गोष्ट केल्यास तुम्हाला तुमच्या मागचा जो काही पितृदोषाचा त्रास असतो, ज्यामध्ये बघा भरपूर त्रास असे असतात, त्यामध्ये बघा आपण कितीही काम केलं, कितीही कष्ट केली, पण त्याच्यात तुम्हाला आपण म्हणतो ना की त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाही. आणि त्याचबरोबर समजा घरात नवीन लग्न झालेलं आहे पण नवरा बायकोचं तरीसुद्धा पटत नाही किंवा भरपूर वर्ष झाले पण तरी ते नवरा बायकोमध्ये त्यांचं काही जुळत नाही, खूप वर्ष झाली पण मूल होत नाही, संतान प्राप्त होत नाही, त्याचबरोबर घरात एकमेकांचं पटत नाही, सारखी भांडणं, वादविवाद अशा गोष्टी होत राहतात. ह्या वेळेस आपल्याला खूप महत्त्वाची एक गोष्ट जी करायची असते ती म्हणजे सर्वपित्री अमावस्येला आपल्याला एक सेवा करायची असते. कोणती सेवा आहे, काय करायचं आहे ते पटकिनी मी तुम्हाला सांगते. तुमच्या घरात जी काही परंपरा आहे, ज्या काही गोष्टी आहे, तर तुम्ही तुमच्या मोठ्या धाऱ्या वडिलांना विचारू शकता त्यांच्याकडनं की कमीत कमी समजा तुमच्या घरी पित्र झालेच नाही आहेत तर तुम्ही तुमच्या घरातल्या मोठ्या व्यक्ती ज्या आहेत, जे वडीलधारी व्यक्ती आहे त्यांना विचारू शकता की नक्की पित्र मध्ये काय काय करावं लागतं, कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्या आपल्या कुळामध्ये असतात, तर त्या तुम्ही करू शकता त्यावेळेस. आणि जर का झालं असेल तर तुम्हाला खूप साधं गोष्ट सांगते, तुमच्या घरात तुम्हाला जे काही त्या दिवशी आता बघा आपण घरात वरण भात, भाजी पोळी, चटणी, हे कोशिंबिरी हे सगळं करतो, तर तुम्हाला काय करायचं आहे त्या दिवशी पित्रासाठी एक छोटीशी पोळी करायची आहे. आपण फुलके करतो बघा, फुलक्या एवढी तुम्हाला पोळी करायची आहे, फुलका करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं म्हणजे बघा नॉर्मल जशी तुम्ही चपाती करता, बरेचसे जण चपाती म्हणतात त्याला, चपाती करतात त्या पद्धतीने तुम्हाला एक छोटीशी चपाती करायची आहे. त्या चपातीवर वरण भात, त्या दिवशी जमलं तुम्हाला कढी करता आली कढी करा, थोडंसं दूध साखर, खीर करता आली, खीर म्हणजे कधी कशी करायची आहे तुम्हाला, साखर दूध घ्यायचं, थोडं साखर टाकायची आणि त्यामध्ये तुम्ही जो भात शिजवलेला आहे त्याच भाताला पेस्ट करून तुम्हाला ते दुधात उकळून घ्यायचं आहे. तुमची झाली तांदळाची खीर नैवेद्यापुरती, ठीक आहे. आणि ते झाली त्यामध्ये तुम्हाला ते टाकायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला ते ठेवायचं आहे. एखादी चटणी असेल, शेंगदाण्याची असू दे, कोणतीही असू दे, ती चटणी ठेवायची आहे. कोशिंबिरी जी कोणती केली असेल, कांदा वगैरे त्याच्यामध्ये नसावं, टोमॅटोची केली असेल, काकडीची केली असेल, जी काही कोशिंबिरी केली असेल ती कोशिंबिरी ठेवायची आहे. वडे झालं, भजे झालं, जे तुम्ही ठेवू शकता ते तुम्हाला ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर ज्या काही आपण बघू जेव्हा ताट वाढतो तेव्हा लिंबाला खूप महत्त्व असतं, त्यामुळे लिंबू कुठल्याही पद्धतीने तुम्हाला मीठ वगैरे वाढायचं नाही वेगळं, लिंबाची फोड ठेवायची आहे आणि त्या लिंबाच्या फोडीवर त्याबरोबर आल्याचा एक छोटासा तुकडा ठेवायचा आहे. आणि त्याचबरोबर वरण भातावर तुम्हाला तूप वाढायचं आहे. कारण कसं असतं ना, कोणाची इच्छा कशा वाचून राहील हे आपण सांगू शकत नाही आणि आपल्याला माहिती नाही की आपल्या पितरांना काय आवडत होतं किंवा काय त्यांना आवडीच्या गोष्टी होत्या. बऱ्याचशा ठिकाणी असंही केलं जातं की पितरांना जे आवडत होतं ते सुद्धा ठेवलं जातं. म्हणजे समजा आता एखाद्याला खायला ढोकळा आवडतो तर तो ढोकळा ठेवला जातो. एखाद्याला बऱ्याचशा ठिकाणी नॉनव्हेज सुद्धा ठेवतात, पण शक्यतो नाही ठेवत, पण असं मी ऐकलंय, पण शक्यतो ठेवत नाही, कारण ते पितरांचं कारण काय होतं ते 15 दिवसात पितरांच्या स्मरणासाठी, आता ज्याची जशी इच्छा, ज्याची जशी श्रद्धा तसं ते करतात. आता बऱ्याचशा ठिकाणी समजा एखादी भाजी आवडते तर त्या व्यक्तीच्या स्मरणार्थ ती गोष्ट तिथं ठेवली जाते. अशा पद्धतीने आपल्याला ह्या ज्या पारंपरिक गोष्टी आहे, हे जे पारंपरिक जेवण आहे हे पितरांसाठी आपण ठेवत असतो. आणि ह्याबरोबर आपल्याला जे काही आहे बघा, हे जे ताट आपण घेतलेलं आहे हे आपल्याला कावळ्यासमोर ठेवायचं, म्हणजे कावळ्यासाठी ठेवायचं आहे. तुम्ही तुमच्या छतावर ठेवा, तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर अंगण आहे तिथे ठेवा. आणि कुठल्याही पक्षीने, जर गरज नाही की कावळा नाही आला तर त्यांनी नाही खाल्लं, पक्षीने खाल्लं चालेल, काही हरकत नाहीये. आणि त्याचबरोबर असंच एक अजून ताट तुम्हाला वाढायचं आहे, असंच एक पोळी तुम्हाला करायची आहे, दोन करायची आहे, म्हणजे एक कावळ्यासाठी आणि एक गाईसाठी. आणि तेच सगळं तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. तर बघा, तुम्हाला दोन गोष्टी म्हणजे एक कावळ्यासाठी एक पोळीवर सगळं वाढायचं आहे आणि दुसरी म्हणजे एक गाईसाठी, आणि गाईला जाऊन ते खाऊ घालून यायचं आहे. तुम्ही दुपारी जा, संध्याकाळी जा, पण गाईच्या नावाचं वेगळं काढून तुम्ही ते खाऊ घाला. सर्वपित्री अमावस्येला तुम्ही एवढं जरी केलं आणि सर्वपित्री अमावस्येला तुम्ही तुमच्या पितरांना स्मरणार्थ तुम्ही ह्या गोष्टी केल्या की आमच्याकडे आम्हाला नाही माहिती पित्र कधी होते, काय होते, पण मागच्या 3 पिढ्यांचं आपण जे करत असतो, कारण बऱ्याचशा ठिकाणी मागच्या 3 पिढ्यांबद्दल आपल्याला माहिती नसतं, त्यामुळे ज्यांचं कुणाचं काही राहिलं असेल आणि त्यामुळे जो काही त्रास होत असेल किंवा ज्या काही गोष्टी घडत असतील त्या शांत व्हाव्या म्हणून आम्ही ही गोष्ट करत आहोत. ज्या काही गोष्टी राहिल्या असतील ते चूक भूल माफ व्हावी असं म्हणून तुम्हाला ते ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर त्या दिवशी ही सर्वात मोठी तुम्हाला सेवा करायची आहे. त्याचबरोबर हे ठेवताना, हे जाताना कोणाशी बोलायचं नाही, काही नाही, सरळ जायचं, ठेवायचं, हातपाय तोंड धुवायचे, घरात यायचं, आपलं आपलं जेवण करायचं. तुम्ही नॉर्मल तुमची जी लाईफ आहे त्या पद्धतीने तुम्ही ते कंटिन्यू करू शकता.
तर तुम्हाला सांगते, हे म्हणजे आपण जे म्हणतो ना की आपल्या पितरांसाठी एक घास काढणं, त्यांच्यासाठी एक पार्ट काढून ठेवणं की आपल्याला अजूनही म्हणजे ते गेलेत पण तरीसुद्धा ते आपल्या स्मरणात आहे. कारण पितृदोष का लागतो? तर पितृदोष म्हणजे त्यांचं असं असतं की आम्ही गेलोय म्हणून तुम्ही आम्हाला विसरलात आणि विसरल्यामुळे त्यांच्यासाठी ज्या काही गोष्टी करतात बघा. आता आपल्याला आपल्या घरातल्या व्यक्तीला एखादी गोष्ट आवडली तर आपण त्याच्यासाठी एक ही गोष्ट आण, ते आण, हे खायची गोष्ट आण, ते कर, असं करतो. पण एखादा व्यक्ती गेला की आपण त्याला पूर्णपणे विसरून गेलो, पण त्याची आत्मा अजूनही तिथं असते, तो अजूनही आपल्याकडे बघत असतो आणि तो अजूनही त्या विचारात असतो की हा व्यक्ती म्हणजे जेव्हा मी होतो तेव्हा जो काही मला आनंदात ठेवलं, मला दुःखात ठेवलं, ज्या काही होत्या, पण मी गेल्यानंतर सगळं विसरले. आणि त्यामुळे आपण सगळं म्हणून आपल्या मागे ज्या पितृदोषाच्या गोष्टी असतात, आपल्याला त्रासाच्या गोष्टी असतात, त्या घडत राहतात. तुम्हाला मी लवकरच हेही व्हिडिओ एक टाकेल ज्यामध्ये पितृदोष का लागतो, काय कारण असतं, हे सुद्धा लवकरच सांगेल. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी असतात बघा, पण त्या केल्यास खूप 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 आयुष्यात बदल घडतो. म्हणूनच हे 15 दिवस खूप महत्त्वाचे असतात. खूप पारंपरिक गोष्टी घरोघरी केल्या जातात. त्यामुळे कुठलंही अंधश्रद्धा नसून तो आपल्या जीवनातलाच एक भाग आहे असं ठरवून ती गोष्ट केली की नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होतो. अशा रीतीने आजचा व्हिडिओ एवढाच. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.